मित्रांनो, tharlatarmag मालिका आता TRPने नंबर 1वर आलेली आहे. तर आता या मालिकेतील कलाकारांच्या अभिनयामुळे ही मालिका महाराष्ट्राची सर्वोत्कृष्ट मालिका म्हणून ओळखली जाते. तर आता या मालिकेतील एक मोठी बातमी आपल्यासमोर आलेली आहे. तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, तुम्ही पाहतच आहात की tharlatarmag मालिकेत विलास मर्डर केस सुरू आहे. तर आता या मालिकेत अर्जुन लवकरच साक्षी व महिपतला जेलमध्ये टाकणार आहे, कारण साक्षीनेच विलासचा खून केला आहे हे आता सत्य कोर्टासमोर येणार आहे व तिला साथ दिलेली तिचे वडील म्हणजेच महिपत शिकरे तेही आता जेलमध्ये जाणार आहेत, कारण त्यांनीही 2-3 खून केले आहेत व त्यामुळे त्यांनाही जेल होणार आहे. आणि आता tharlatarmag मालिकेतून दोघांचीही आता एक्झिट होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता 1 ऑगस्टपासून ते दोघे आपल्याला या मालिकेत दिसणार नाही आहेत. तर आता मित्रांनो, अजून एक अपडेट आहे, ती म्हणजे प्रियाची. तर प्रिया ही अभिनेत्री priyankatwndulkar हीही आता या मालिकेतून एक्झिट घेताना आपल्याला दिसणार आहेत 1 ऑगस्टपासून, कारण हिने साक्षीला मदत केली व तिच्याबद्दल साक्ष दिली, त्यामुळे तिलाही आता जेल होणार आहे. तर आता आपल्याला प्रियाही दिसणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला या अपडेटबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.